नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना व पीएम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता व तिसरा हप्ता असे मिळून दोन्ही हप्ते म्हणजे चार हजार रुपये एकाच दिवशी एकत्र येणार आहेत. याचबरोबर पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता सुद्धा नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याबरोबरच येणार आहे. परंतु मित्रांनो, विविध न्यूज पत्रांच्या माध्यमातून किंवा सांगण्यात सांगण्यात येत होतं की पीएम किसान योजनेचा सोळा हप्ता तीन हजारचा होणार. याचबरोबर जे काय पीएम किसान योजनाची वार्षिक पीएम किसान योजना वार्षिक सहा हजार रुपयाची होती ती नऊ हजार रुपये होणार अशा बातम्या पसरत होत्या. परंतु मित्रांनो, आता खरंच नमो शेतकरी महासन्मान निधी योजना व पीएम किसान योजना याचबरोबर पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता तीन हजारचा येणार का, याचबरोबर त्याची यादी कशी बघायची, याचबरोबर पीएम किसानचे चार हजार रुपये व नमो शेतकरीचे दोन असतील किंवा तीन असतील याची संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि याची तारीख सुद्धा आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनल चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पीएम किसान योजनेच्या हप्त्यामध्ये कुठल्याही प्रकारची वाढ झालेली नाही, कारण की नेमकंच केंद्र सरकारचं आपल्या देशाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून पुढील दोन महिन्याचं बजेट जाहीर करण्यात आलं. परंतु त्या त्या बजेटमध्ये पीएम किसान योजनेची पीएम किसान योजनेच्या निधीमध्ये वाढ केली जाईल का, अशी तरतूद केली जाईल का, अशी भरपूर अपेक्षा शेतकऱ्यांना होती. परंतु केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून पीएम किसान योजना जैसे थे म्हणजे जशी होती तशाच पद्धतीने राबवली जाणार आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही निधीची वाढ केली जाणार नाही. म्हणजेच पीएम किसान योजनेचे वार्षिक सहा हजार रुपयेच राहणार आहेत आणि पीएम किसान योजनेचा सोळा हप्ता दोन हजार रुपयाचाच येणार आहे, ना की तीन हजार रुपयाचा येणार. परंतु मित्रांनो, आता पीएम किसान योजनेचा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे आणि त्याची तारीख सुद्धा मी याच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. परंतु मित्रांनो, पीएम किसान योजनेचा सोळा हप्ता तुमच्या खात्यामध्ये वितरित होण्याकरिता सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचे असे बदल करण्यात आलेले आहे आणि ते बदल शेतकऱ्यांनी जर नाही केले तर त्यांना येणारा सोळावा हप्ता येणार नाही. याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन्ही हप्ते येणार नाहीत, म्हणजेच शेतकऱ्यांना एकाच दिवशी नमो शेतकरी योजनेचे चार हजार रुपये व पीएम किसानचे दोन हजार रुपये असे मिळून एकाच दिवशी शेतकऱ्यांना सहा हजार रुपये येणार आहेत. कारण की याचे कारण म्हणजे येणाऱ्या आगामी लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारच्या निवडणूक आहेत, त्याच्यामुळे लोकसभेची आचारसंहिता जवळपास वीस फेब्रुवारी पासून लागण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे मित्रांनो, हे सगळे हप्ते केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून एकत्रच देण्यात येणार आहेत. त्याचमुळे मित्रांनो, आता त्यामुळे एकंदरीत सहा हजार रुपये शेतकऱ्यांना येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, वीस फेब्रुवारी अगोदरच दोन्ही तिन्ही हप्ते सगळे एकूण सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत.
जवळपास देशातील जवळपास अकरा कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा लाभ होणार आहे. एकंदरीत पीएम किसान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दोन हजार रुपये येणार आहेत, हे मात्र फिक्स झालेले आहे. तीन हजार रुपये शेतकऱ्यांना येणार नाही. आणि याचबरोबर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जवळपास दुसऱ्या हप्त्याकरिता दोन हजार दोनशे ऐंशी कोटी रुपयांची तरतूद राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. याचबरोबर नमो शेतकरी योजनेच्या तिसऱ्या हप्त्याकरिता एक हजार सातशे वीस कोटी रुपयाची तरतूद मागील हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्यासाठी निधीची तरतूद राज्य सरकारच्या माध्यमातून केली असल्यामुळे वीस फेब्रुवारीपर्यंत नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते आणि त्याच दिवशी पीएम किसान योजनेचा हप्ता म्हणजे एकूण सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहेत. तर मित्रांनो, हे संपूर्ण तिन्ही हप्ते सहा हजार रुपये जर तुम्हाला मिळवायचे असतील तर जवळपास तुम्हाला वीस फेब्रुवारी पूर्वीच, वीस फेब्रुवारी अगोदरच तुम्हाला लँड सीडिंग म्हणजे तुमचं पीएम किसान योजनेचा स्टेटस तुम्ही जरी केलेले असेल तरी पुन्हा एकदा चेक करायचं आहे, कारण की भरपूर शेतकऱ्यांचे केलेले असून सुद्धा नो येत आहेत, काही प्रॉब्लेम्समुळे काही त्रुट्यांमुळे नो येत आहे, त्यामुळे त्यांना पुढील हप्त्यांचा लाभ होणार नाही. त्यामुळे मित्रांनो, तुमचं लँड सीडिंगचं जे काय पीएम किसानचं स्टेटस आहे तिथं चेक करायचं आहे. तिथं चेक केल्यानंतर इलिज इलिजिबिलिटी स्टेटस त्या ठिकाणी पात्रता तुमची चेक करायची आहे. तुमची पात्रता, तुमचं लँड सीडिंग येस असेल, तुमचं आधार सीडिंग येस असेल किंवा ई केवायसी तिन्ही जर येस असतील तर तुम्हाला कुठेही आणि काही करायची गरज नाही. तुमचे तिन्ही हप्ते एकाच दिवशी येणार आहेत हे मात्र पक्का आहे. परंतु त्या तिन्हीपैकी लँड सीडिंग असेल, ई केवायसी असेल किंवा आधार सीडिंग असेल, तिन्हीपैकी एक जरी नो असेल तर तुम्हाला लवकरात लवकर ते दुरुस्त करून त्याला येस करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा लँडचा प्रॉब्लेम सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. लँडचा जर प्रॉब्लेम येत असेल तर जवळच्या तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे किंवा कृषी विभागाकडे जायचं आहे, तिथं तुमची सातबारा होल्डिंग देऊन तुमचा लँडचा प्रॉब्लेम जे नो आहे ते येस करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. याचबरोबर तुमचं ई केवायसी जर नो असेल तर लवकरात लवकर जवळच्या सीएससी केंद्राला भेट देऊन तुमचा ई केवायसी पीएम किसानची करून घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. याचबरोबर तुमचा आधार सीडिंग, तुमच्या आधारला जर बँक तुमची लिंक, आधारला खातं जर बँक लिंक करत नसेल तर लवकरात लवकर तुम्ही इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घेणे, कारण की इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं एन पी सी आयला चोवीस तासामध्ये लिंक होतं, त्यामुळे येणारे पेमेंट सुद्धा तुमचे लवकरात लवकर त्या बँकेमध्ये येतील. याचबरोबर तुम्हाला बँकेमध्ये सुद्धा जायची गरज नाही, तुमच्या अंगठ्याहून आधारहून सुद्धा जवळच्या दुकानाहून सुद्धा तुमचे पैसे काढू शकता, आधार लिंकद्वारे पैसे काढू शकता. आणि मित्रांनो, ही सगळ्यात महत्त्वाची आणि सोपी बाब आहे. तर त्यामुळे मित्रांनो, पीएम किसान योजनेचा सोळा हप्ता व नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते हप्ते असे मिळून सहा हजार रुपये तुम्हाला वीस फेब्रुवारी पूर्वी तुमच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या दोन्ही योजनेसंदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.